गृह आणि महसूल मंत्रीपदावरून शिंदे नाराज, गुलाबराव पाटलांनी मांडली शिवसेनेची भूमिका, म्हणाले गैर काय? महायुतीने सरकार स्थापनेच्या दिशेनं पावलं टाकण्यास सुरुवात केली आहे. भाजपचा नेता मुख्यमंत्री होणार असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर आता शिवसेना शिंदे पक्षप्रमुख तथा राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknathshinde यांनी महायुतीकडे राज्याचं गृह आणि महसूल मंत्रीपद मागितल्याची चर्चा आहे. मात्र भाजपाने त्यास विरोध दर्शवल्यामुळे शिंदे नाराज असल्याचं बोललं जात आहे. शिंदे नाराज होऊन साताऱ्यातील त्यांच्या दरेगावी निघून गेल्याची चर्चा आहे. मात्र eknathshinde नाराज नाहीत असं आमदार गुलाबराव पाटील यांनी ठामपणे सांगितलं. eknathshinde यांच्या नाराजीचा प्रश्नच येत नाही, त्यामुळे तो शब्द त्यांच्या शब्दकोशातच नाही असं वक्तव्य पाटील यांनी केलं आहे. गुलाबराव म्हणाले, राज्यातील जनतेनं 2.5 वर्षात एकनाथ यांना एवढं प्रेम दिलं आहे की त्यांच्या नाराजीचा प्रश्नच येत नाही. दरम्यान eknathshinde यांनी गृह आणि महसूल खातं मागितल्याच्या चर्चेवर गुलाबराव पाटील म्हणाले, एखादं खातं मागणं ही काही चुकीची गोष्ट नव्हे. प्रत्येक पक्षाचं ते काम आहे. शेवटी आम्ही महायुतीत 3 महत्त्वाचे पक्ष आहोत. प्रत्येकाला सत्तेत आपापला वाटा हवाच आहे. त्यामुळे युतीत आघाडीत एखादं खातं मागू नये असं कोणी सांगितलेलं नाही. मागितल्यावर ते मिळेलच असंही काही नाही. मात्र आम्ही आम्हाला हवं ते खातं मागू, त्यावर वरिष्ठ नेते निर्णय घेतील आणि निर्णय आम्हा सर्वांना मान्य असेल.
हा प्रश्न अजून
हे बघा, हा शेवटी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा हा विषय आहे. शेवटी ज्यावेळेस शिंदे साहेबांचा विषय आला त्यावेळेस शिंदे साहेबांनी सरळ सांगितलं की माझा कुठलाहीच अडचण होईल अशा पद्धतीची मी वागणूक करणार नाही. मी या ठिकाणी जे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय शहा साहेब करतील त्या निर्णयाशी माझा 100% पाठिंबा असेल असं स्पष्ट आदरणीय eknathshinde साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे.
ते नाराज असल्याची चर्चा आहे.
हे बघा, बिलकुल नाराज नाही आहे एकनाथ शिंदे साहेब. हा माणूस हा वेगळा रसायन आहे, त्यामुळे नाराज हा त्यांच्या जीवनातला कधीच शब्द नाही. त्यांनी फार खडतर प्रवास याच्यापूर्वी केलेले आहे आणि 2.5 वर्षामध्ये त्यांना जे लोकांनी प्रेम दिलेलं आहे तर नाराज राहण्याचा प्रश्नच राहू शकत नाही.
हो, इतका
भाऊ, गृह मंत्रालयाने महसूल खातं जे आहे ते भाजप आपल्याला देणार नाही शिंदे गटाला, आणि हेच दोघं खातं आपल्याला माहीत पाहिजे, त्याच्यामुळेच नाही पुढे लांबल्याची चर्चा आहे.
हे बघा, खातं मागणं काही चुकीची गोष्ट नाही ना. खातं मागणं हे मागणं हे काम आहे. शेवटी तिघं जण आहे, त्यामध्ये वाटा हिस्सा पडेल, पण मागूच नाही असं कोणी सांगितलं आहे? मागितल्यानंतर नेतृत्व निर्णय घेतील आणि तो सर्वमान्य होईल.
भाऊ, उद्धव ठाकरे म्हणतात की एवढं तुफानी पद्धतीने बहुमत मिळाल्यानंतरही या ठिकाणी सरकार स्थापन करण्याऐवजी मुख्यमंत्री eknathshinde हे शेतात जाणं पसंत करतायत, हे कितपत योग्य आहे?
जे शेतात राहतात त्यांना शेत कळतं, जे महालात राहतात त्यांना शेत काय कळणार आहे? त्यामुळे जो मातीशी जुळला आहे तोच नेता होऊ शकतो हे सिद्ध आहे.
इतके दिवस झाले.
आदित्य ठाकरे पण म्हणतायत भाऊ की आदित्य ठाकरे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.